मित्रमैत्रिणींनो नमस्कार. शेवटी दोन ठाकरे बंधू एकत्र येणार म्हटल्यावर आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस घाबरलेले आहेत असं दिसतंय. कारण की आत्ताच बातमी आलेली आहे की हा जो हिंदी भाषा सक्तीचा GR होता, त्रिभाषा सूत्राचा GR होता, तो GR आपण रद्द करत आहोत असं महाराष्ट्र सरकारतर्फे जाहीर करण्यात आलेलं आहे. ही बातमी जशी आली तशी तुम्ही सोशल मीडियावर बघा, लोकांनी कमेंट्सचा अक्षरशः वर्षाव केलेला आहे आणि या कमेंट्समध्ये लोक हेच म्हणत आहेत की दोन ठाकरे बंधू एकत्र येणार म्हटल्यावर घाबरले, मराठी लोक एकत्र येणार म्हणून देवेंद्र फडणवीस घाबरलेले आहे, किंवा दोन ठाकरे बंधूंनी एकत्र येऊ नये, ते एकत्र आले तर महाराष्ट्रातल्या जनतेला खूप बरं वाटेल, एका ठिकाणी ते दिसतील, एका मोर्चामध्ये दिसतील आणि एक मराठी माणसाची शक्ती वाढेल. हे पण फडणवीसांना नको होतं. ते एकत्र यायच्या आधीच म्हणूनच यांनी हा GR रद्द केलेला आहे असं लोक म्हणत आहेत. आता तुमच्याही काही प्रतिक्रिया असतील ते मला कमेंटमध्ये तुम्ही सांगत जा. यासोबतच या कमेंटसुद्धा तुम्ही बघा की लोक काय काय म्हणत आहेत. लोक हेही म्हणायला लागलेले की देवेंद्र फडणवीस इथे परफेक्ट अनाजी पंतासारखं वागलेले आहेत. म्हणजे अनाजी पंत जो कपट कारस्थानाने वागतो, जो फक्त राजकारण बघतो, ज्याला समाजाचं हित, देशाचं हित याच्यामध्ये फारसं काही रस नसतो, त्यांना फक्त इतकंच माहीत असतं की आपण आपले गणित, आपण आपले बेरजेचं गणित हे कसं करणार आहोत, आणि त्यामुळे यांनी हा GR रद्द केला असं लोक म्हणत आहेत. आता खरं सांगायचं झालं ना तर देवेंद्र फडणवीस जे कालपर्यंत म्हणत होते, म्हणजे कालसुद्धा लोकमतला जेव्हा त्यांची मुलाखत प्रसिद्ध झाली त्या मुलाखतीमध्ये सुद्धा ते म्हणतात की हिंदी भाषेची काही सक्ती नाही आहे, फक्त आपण बोली स्वरूपात ती तिसरीपर्यंत दिलेली आहे, म्हणजे हे ते म्हणत होते. आणि असा कुठला GR नाही आहे हेही म्हणत होते. आणि आता ते म्हणतायत की असा GR आता आपण रद्द केलेला आहे. मग जर कालपर्यंत तुमचे सगळे मंत्री हे म्हणत होते की हे उद्धव ठाकरे, Raj Thakrey उगाच राजकारण करताय, असा कुठला GRच नाही आहे, आणि आता तुम्ही म्हणता GR रद्द केला, मग जो GR नव्हता असं हे लोक म्हणत होते तो GR रद्द कसा काय होऊ शकतो? याचा अर्थ तुम्ही किती छुपे कारभार करता, म्हणजे तुम्ही किती घुलण्याचं काम करता लोकांना. आणि हे आता लोकांना कळलंय, ही मराठी व्यक्तींची ताकद 5 जुलैला दिसणार होती, पण ही ताकदच लक्षात येऊ नये, कारण की इतके मराठी लोक येणार होते. लोकांनी मला खूप कमेंट्समध्ये सांगितलं आम्ही सगळे कामं सोडून तिथे येणार आहोत, लोक दूर दूर मुंबईला येणार होते मोर्चासाठी, सगळीकडे बातम्यांमध्ये ते आलं असतं, सगळीकडे फोटो आले असते, Raj Thakrey एकत्र, Uddhav Thakrey एकत्र आल्याचे फोटो आले असते. हे सगळे जे काही आनंदाचे क्षण मराठी माणसांना किंवा लोकांना बघायला मिळाले असते, आनंदच नाही तर बाबा एका खरोखर आपल्या भाषेसाठी म्हणून हे एकत्र येत आहेत हे बघणंही लोकांना आवडलं असतं. पण हे असे कुठलेही फोटो कुठेही उपलब्धच होऊ नये, असं काही होऊच नये, त्यांना एकत्र येण्याची वेळच येऊ नये म्हणून आज हा GR रद्द केलेला आहे का? काही लोक तर हेही म्हणतायत की यांच्यावर विश्वास ठेवू नका, कारण तुम्ही मागच्या 2 महिन्यातल्या बातम्या बघा. सगळ्यात पहिल्यांदा आलं की हिंदी भाषा सक्तीची आली, ठीक आहे, सक्तीची करणार असं सांगितलं. नंतर सगळे लोक बोलायला लागले, मी व्हिडिओ केले, Raj Thakrey बोलायला लागले, तेव्हा मग हे म्हणतात की नाही नाही, आम्ही सक्ती मागे घेतलेली आहे, तिसरी भाषा कोणतीही शिकता येईल, हिंदीच घेतली पाहिजे असं काही नाही आहे. 20 विद्यार्थी एकत्र येऊन हे ठरवू शकतात की कुठली भाषा शिकायची. आता हे इतकं कॉमन आहे की पहिली दुसरीतले पोरं इतके ह्याच्यात असतात की त्यांना असं वाटतं कुठं नवीन भाषा शिका, इंग्रजी शिकतोय, मराठी शिकतोय, मग हिंदी थोडीफार येते तेव्हा हिंदीच घेतली असती लोकांनी, ठीक आहे. म्हणून तुम्ही हे सांगितलं तेव्हा, म्हणजे पहिल्यांदा सांगितलं हिंदी सक्ती आहे, नंतर सांगितलं नाही नाही सक्ती नाही आहे, कुठलंही घेता येईल. हां, आणि परत 4 दिवसापूर्वी जेव्हा बातम्यांमध्ये यायला लागलं की नाही हिंदी भाषा तर असणारच आहे, मग त्याच्यावर कालच फडणवीसांनी कशी मुलाखत पण दिली की हिंदी शिकतील तर कसं मुलांचं ग्रेडिंग वाढेल, मग ते इंटरव्ह्यू देतील की नाही कंपनीमध्ये जाताना, मग त्यांच्या सर्टिफिकेटवर असेल की अरे हे हिंदी शिकलेले आहेत. हे असं काहीतरी बोलून इतकं फालतू लोकांना लॉजिक देऊन देवेंद्र फडणवीस मूर्ख बनवत होते. म्हणजे जर हिंदी शिकवायची होती त्याच्यापेक्षा कुठलं तरी टेक्निकल स्किल द्या ना मुलांना, त्याच्यामध्ये आपलं डोकं खर्च करतील. जे ऑलरेडी येते भाषा त्याच्यासाठी कशाला तुम्ही लोकांना गुंतवायचं होतं? हे सगळं काल बोलले, कशी हिंदी भाषा गरजेची आहे, कसं मुलांच्या करिअरसाठी महत्त्वाचं आहे, कसं मला वाटतं मुलांचं पुढे हे भलं व्हावं वगैरे वगैरे म्हणलं, आणि आज रद्द केलेलं आहे असं सांगितलंय. त्यामुळे लोकं म्हणतायत की विश्वास ठेवू नका, कारण हे परत अपडाऊन अपडाऊन करतच होते. आता म्हणतील की आम्ही रद्द केलेला आहे, पण त्याच्यात अजून एक त्यांनी असं एक लूप होल ठेवलेला आहे जे लोकांच्या लक्षात नाही येणार. तुम्ही ही बातमी नीट बघा, काय म्हणताय ह्या बातमीमध्ये. ते म्हणतात की पण आम्ही एक समिती नेमणार आहोत. काय? भाषांशी संबंधित निर्णय घेण्यासाठी एक समिती बनवली जाईल. ही समिती त्रिभाषा धोरण कसं लागू करायचं यावर निर्णय घेईल. म्हणजे थोडक्यात आम्ही एक समिती नेमू असं ते म्हणतायत. आणि त्रिभाषा सूत्र म्हणजे 3 भाषा आणायच्याच आहेत त्यांना आणि समिती नेमायची आहे असं सांगितलेलं आहे. अहो आम्हाला 3 भाषा नकोच आहे ना, पहिलीपासून तुमच्या पोरांना 3 भाषा परीक्षेसाठी हव्या आहेत कशाला? जी इथली भाषा आहे ती एक, आणि जी जगासाठी आपल्याला सगळं कम्युनिकेशनसाठी लागते आहे, जी गरजेची आहे ती एक. बाकी हिंदी येते, अनेक लोकांना वेगवेगळ्या भाषा येतात, पण नाही समिती नेमलेली म्हणजे आता परत त्या समितीचं 2 महिन्यांनी खूळ काढतील, हां या समितीने रेकमेंड केलेलं आहे की अशी अशी हिंदी भाषा आणा म्हणून आणली. म्हणजे हे काहीही करून मी तुम्हाला सांगते ना, भाजप आणि RSSचा एक स्वभाव आहे आणि तो तुम्ही जितकं लवकर ओळखून घ्याल ना तितकं तुमचं, तुमच्या पुढच्या पिढ्यांचं भलं होईल. खास करून मला बहुजनांना हे सांगणं आहे, बहुजन आणि अभिजनांनाही हे सांगणं आहे की या देशामध्ये लिबर्टी, ह्या देशामध्ये डेमोक्रेसी, या देशामध्ये सर्व धर्म समभाव राहायचा असेल तर हे जे काही फडणवीस आणि त्यांची जी मातृसंस्था जे काही करते ना ते चांगलं नाही आहे. दिसायला त्यांचे चेहरे खूप छान आहेत, हसत हसत देशप्रेम वगैरे सगळं दिसतं, समाजसेवा दिसते, पण जे काही करतायत ते फार चुकीचं आहे. त्यामुळे सुधरून घ्या. आणि माझाही विश्वास नाही आहे. हे बघा, त्यांनी निर्णय रद्द केला, खूप चांगली गोष्ट झाली. मी तर म्हणते या वर्षीचे पोरं वाचले, पण पुढच्या वर्षी हे असं करणारच नाही याची काहीच गॅरंटी नाही देता येत. आता हे दोन बंधू एकत्र येणार, ते येऊ नये म्हणून त्यांनी केलं. मे बी असं असेल की बाबा हे एकत्र आले असते तर आता जे महानगरपालिकेचे इलेक्शन आहे मुंबईचे, त्याच्यामध्ये भाजपला फटका बसला असता. लोकांनी ठाकरे बंधूंनाच, अजूनही लोक ठाकरे बंधूंच्या सोबत आहेतच. म्हणजे हे आता प्रूफ झालंय की ठाकरे हा ब्रँड आहे. ते मोर्चामध्ये एकत्र नाही दिसतील परवाच्या, पण त्यांचे बोलणं चालणं सुरू झालेलं होतं, काहीतरी चांगल्या गोष्टी, ते एकत्र येण्याच्या गोष्टी सुरू झाल्या होत्या आणि हे खरोखर मराठी लोकांना खूप आवडलं होतं. मी काल परवा जे व्हिडिओ बनवले त्याच्यावर लोकांनी इतकं भरभरून आनंद व्यक्त केला की नाही, हे खरंच येणं खूप गरजेचं आहे, कारण खरोखर हे आपलेच लोक आहे, घरभेदी आहेत हे. ते म्हणतात ना, आणि हे हे दिसत असले, हे धर्माचं नाव घेत असले तरी ते धार्मिक लोक नाही आहे. ज्यांना खरोखर धर्म कळलेला आहे ते असे संकुचित नसतात, ते कुठल्याही धर्माच्या विरोधात बोलत नाहीत, शिव्या घालत नाहीत, ते सगळ्या धर्माला सोबत घेतात. पण हे खरोखर मी तुम्हाला सांगते, आता समिती नेमून त्यांनी एक त्याच्यामध्ये लूप होल ठेवलेला आहे. मला असं वाटतं की Raj Thakrey आणि उद्धव ठाकरे यांनी हे तर बोलायला पाहिजे की ती समिती वगैरे जे नेमलेलं आहे ना ते रद्द करा, 3 भाषा सूत्र नको आहे. हा निर्णय राज्य सरकार घेऊ शकतं. तमिळनाडू जर म्हणत असेल की आम्हाला 3 भाषा नाही शिकवायची, तेलंगणा म्हणत असेल नाही शिकवायच्या, बाकीचे राज्य नाही शिकवायच्या म्हणत असतील, तर महाराष्ट्रामध्ये कशाला पाहिजे 3 भाषा? आणि मग बिहारमध्ये 3 भाषा शिकवल्या जातात का? हिंदी, इंग्रजी आणि अजून कोणती भाषा शिकवली जाते का? उत्तर प्रदेशमध्ये, मध्य प्रदेशमध्ये शिकवली जाते का? खरं तर त्यांना मराठी शिकवली पाहिजे, कारण ते इकडेच येतात नोकरीला. म्हणजे सगळेच नाही आहेत, माझं असं म्हणणंही नाही आहे. आणि कुठलाही हिंदी आहेत किंवा हिंदी कामगार आहेत म्हणून कुणीही कोणावर राग करू नये. प्रत्येक जणाची काहीतरी निकड असते, पण प्रत्येकाने राहत असताना कुठल्याही राज्यामध्ये सोबत घेऊन राहिलं पाहिजे. आपली अकड दाखवायची नसते. सकाळी जो मी व्हिडिओ केला की तो माणूस म्हणतो की आता मराठी मुंबईमध्ये हिंदीच माणूस महापौर होणार आणि Raj Thakrey आणि उद्धव ठाकरेंनी किती मोर्चे करू दे, आम्हीच करणार. हे अशा प्रकारची मगरुरी, ह्याच्यातनं तुमचे हेतू चांगले दिसत नाही. आणि आज हे जे काही केलेलं आहे, काही लोक म्हणतात की हा पॉलिटिकल स्टंट आहे.
कारण स्वतः मराठी आहे पण मराठी भाषेसाठी म्हणून काय करत आहेत हे? 3 भाषा कशाला पाहिजे हो? पहिलीपासून कशाला पाहिजे? सहावीपासून शिकतातच ना. मी सुद्धा शिकली, मी तर 4 भाषा शिकली आहे. संस्कृत, हिंदी आम्हाला अर्ध अर्ध करून होतं. सहावीपासून ह्या 4 भाषा शिकलोय आम्ही. मग शिकता येतात ना सहावीपासून. तुम्हाला पहिलीच्या मुलावर त्या हिंदी भाषा आली ना, त्याचं व्याकरण येतं, त्याच्या कविता पाठांतर येतात, त्याचे प्रश्नोत्तराचे पाठांतरे येतात. त्यापेक्षा तुम्ही एखादा टेक्निकल विषय द्या, त्याचं पाठांतर मुलांना करू द्या, त्यांना पुढे फायदा होईल ना त्याचा. भाषा शिकून ग्रेड वाढणार आहे म्हणे. भाषा नंतरही शिकता येतात, 100 भाषा शिकता येतात. हिंदी खूप चांगली भाषा आहे, खूप मोठे मोठे लेखक कवी होऊन गेलेले आहेत. मला आवडतं हिंदी भाषेतलं साहित्य वाचायला आवडतं, पण म्हणून हिंदी भाषेची सक्ती शाळेमध्ये करून घेणं हे आपण कधीच खपवून नाही घेतलं पाहिजे. ठीक आहे, आणि हे असं राहील तरच पुढे काहीतरी होप आहे. पण याच्यावरनं एक सिद्ध झालं, जे लोक म्हणतायत की ठाकरे हाच ब्रँड, तुम्हालाही असंच वाटतंय का की या ठाकरे बंधूंना घाबरून हा निर्णय घेतलाय, की तुम्हाला हे वाटतं की नाही मराठी लोक एकत्र येणार म्हणून हा निर्णय घेतलेला आहे? जे काय असू दे, निर्णय घेतला हे खूप चांगलं झालं. धन्यवाद देवेंद्र फडणवीस साहेब. इथून पुढे 3 भाषासूत्र आम्हाला नको आहे. सहावी नंतर विचार करा त्याचा, सातवी नंतर विचार करा, पण पोरांच्या मेंदूवर आता असं काहीही बर्डन लादू नका. तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा मित्रमैत्रिणींनो. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही चॅनलला आर्थिक मदत करू शकता, आणि किंवा आर्थिक मदत नाही करायची आहे तर तुम्ही माझे काही कोर्सेस आहेत ते घेऊनसुद्धा तुम्हालाही मदत होईल, मलाही मदत होईल. थांबते. Thank you so much.